राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. मुंबई, ठाणे आणि पुणे जिल्ह्याला पाणी कपातीचे संकट. धर्माबाद तालुक्यातील येताळा येथे वादळी वाऱ्याने शॉर्ट सर्किट होऊन आग लागली, तीन लाखाचे नुकसान. प्रसिद्ध साहित्यिक तथा ज्येष्ठ चित्रपट अभ्यासक विजय पाडळकर यांच्या कवींची मस्ती या कादंबरीला सर्वोत्कृष्ट ग्रंथ पुरस्कार. जिल्ह्याचे पालकमंत्री दिवाकर रावते यांचा आठ मे रोजी नांदेड दौरा. आता बातमीपत्र विस्ताराने. मुंबईकरांची तहान भागवणारा तलावातील जलसाठा खालावत चालला आहे. उन्हामुळे पाण्याचे बाष्पीभवन मोठ्या प्रमाणात होत असल्याने तलावामध्ये जुलैपर्यंत पुरेल इतकाच जलसाठा शिल्लक राहिला आहे. त्यामुळे भविष्यात पाऊस लांबल्यास मुंबईकरांची तहान भागवण्यासाठी राखीव कोट्यातील जलसाठ्याचा वापर करावा लागणार आहे. प्रसंगी मुंबईकरांवर पाणी कपातही लागू करावी लागेल अशी भीती अधिकाऱ्यांतून व्यक्त होत आहे. धर्माबाद तालुक्यातील मौजे येताळा येथे काल वादळी वारा सुटल्याने विद्युत तारांना तार लागून शॉर्ट सर्किट होऊन जना-, जनावरांचा कोठा व मक्याची रास व शेती उपयोगी अवजारे, प्लास्टिक पाईप, टिपर पाईप, औषधी पत्रे जळून खाक झाली. मौजे येताळा येथील माजी सरपंच मुकमोड पोतन्ना हे शेतात जनावरांचा कोठा होता व शेतीत मका पीक होते. पीक काढून व जनावरांच्या कोठ्यात ठेवले होते, कारण अवकाळी पाऊस येत होता म्हणून. पण वादळी वाऱ्याने विद्युत तारा एका जागी होऊन शॉर्ट सर्किट झाला व त्या कोठ्यात आग लागली. त्यावेळेस शेतात कोणीच नव्हते. जेव्हा माहिती मिळाली तेव्हा शेतमालकास तेव्हा संपूर्ण जळून खाक झाले होते. त्यामुळे बैलगाडी, मका दोनशे चाळीस क्विंटल, पाईप साठ, तुषार ठिबक दहा, एका पाईपची किंमत शंभर रुपये प्रमाणे, पेट्रोल पंप पिचकारी, शेतीतील संपूर्ण अवजारे जळून खाक झाली होती. तात्काळ धर्माबाद तहसीलदार यांना माहिती दिली व पंचनामा केला. शेतकऱ्यांना अगोदरच नापिकी झाल्यामुळे कर्जबाजारीपणा आला असून अवकाळी पावसाने नुकसान झाले आहे. धर्माबाद तालुक्यातील अनेक गावात, नगरीत, गल्लीत विद्युत तारा लोंबकळत आहेत. ते तात्काळ दुरुस्त करून घ्यावे अशी नागरिकातून मागणी होत आहे, अशी माहिती आमचे धर्माबादचे वार्ताहर हनुमंते यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नांदेड येथील प्रसिद्ध साहित्यिक तथा ज्येष्ठ चित्रपट अभ्यासक विजय पाडळकर यांच्या कवींची मस्ती या कादंबरीला जिल्हा सेवाभावी संस्था पंढरपूर आणि भोसले वाचनालय पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने देण्यात येणारा सर्वोत्कृष्ट ग्रंथ पुरस्कार जाहीर झाला आहे. अकरा हजार रुपये रोख, सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. निवड समितीतील नऊ ज्येष्ठ साहित्यिकांनी एका मताने या पुरस्कारासाठी कवींची मस्ती या कादंबरीची निवड केली आहे. या पुरस्काराचे वितरण एकोणीस मे रोजी पंढरपूर येथे एका शानदार सोहळ्यात गुमान साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे, प्रसिद्ध साहित्यिक तथा उद्योजक यशवंतराव गडाख यांच्या हस्ते होणार आहे. या मानाच्या समजल्या जाणाऱ्या पुरस्कारासोबतच ग्रंथालय वाचक चळवळीचे प्रमुख सुदेश हिंगलासपूरकर यांना सांस्कृतिक साहित्य सेवा पुरस्कार जाहीर करण्यात आला असून रोख रक्कम अकरा हजार रुपये, सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. कवयित्री बालिका ज्ञानदेव यांच्या मॅगझिनमधून सुटलेली गोळी आणि कवी चंद्रकांत पोंतार यांच्या पडझडीनंतर या दोन काव्यसंग्रहांना देखील श्रेष्ठ ग्रंथ पुरस्कार विभागून देण्यात आला आहे. राज्याचे परिवहन मंत्री तथा नांदेड परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री दिवाकर रावते हे नांदेड दौऱ्यावर येणार असून त्यांचा दौरा कार्यक्रम शुक्रवार आठ मे दोन हजार पंधरा रोजी परभणी येथून शासकीय मोटारीने सायंकाळी सात वाजता नांदेड येथे आगमन व शासकीय विश्रामगृहा येथे मुक्काम होणार आहे. शनिवारी नऊ मे रोजी सकाळी दहा वाजता नांदेड जिल्हा खरीप हंगाम आढावा बैठकीस जिल्हाधिकारी कार्यालयावर उपस्थित राहणार आहे. माहूरगड या धार्मिक क्षेत्राच्या विकासाबाबत आढावा व स्टॉलधारकांच्या समस्याबाबत बैठक जिल्हाधिकारी कार्यालयावर दुपारी बारा वाजता होणार आहे. नांदेड जिल्हा नियोजन विकास समितीच्या पुढील नियोजनाबाबत पूर्वतयारी बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात दुपारी तीन वाजता होणार असून जलयुक्त शिवार अभियानांतर्गत कार्यालयात आलेल्या व सुरू असलेल्या विविध कामांच्या संबंधित अधिकाऱ्यांची पाहणी करणार आहेत. तसेच सायंकाळी साडेपाच वाजता केंद्र शासनामार्फत अंमलात येणाऱ्या पंतप्रधान जीवन सुरक्षा विमा योजना, पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना व अटल निवृत्ती वेतन योजना यांची राज्यात प्राधान्यपणे अंमलबजावणी करण्याबाबत माननीय पंतप्रधान व माननीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात येणाऱ्या कार्यक्रमास जिल्हाधिकारी कार्यालय येथे उपस्थित राहणार आहेत. रात्री आठ वाजता ते शासकीय मोटारीने संभाजीनगर म्हणजेच औरंगाबादकडे निघणार आहेत. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. नवी मुंबई पालिकेच्या तिजोरीत खडखडाट. कोल्हापूरच्या टोलबाबत एकतीस मे पर्यंत अंतिम निर्णय. I P L मध्ये कोलकाताला दिलासा, सुनील नरीनवरील बंदी हटवली. केंद्र शासनाच्या तीन योजनांची शनिवारपासून सुरुवात. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. मुंबई, ठाणे आणि पुणे जिल्ह्याला पाणी कपातीचे संकट. धर्माबाद तालुक्यातील येताळा येथे वादळी वाऱ्याने शॉर्ट सर्किट होऊन आग लागली, तीन लाखाचे नुकसान. प्रसिद्ध साहित्यिक तथा ज्येष्ठ चित्रपट अभ्यासक विजय पाडळकर यांच्या कवींची मस्ती या कादंबरीला सर्वोत्कृष्ट ग्रंथ पुरस्कार. जिल्ह्याचे पालकमंत्री दिवाकर रावते यांचा आठ मे रोजी नांदेड दौरा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.